अरे पोरा, ही रासायनिक खतं घालून शेतीची पार माती झाली.
pruthviraj filter वापरून अगदी निर्धास्तपणे जीवामृत.
शेण स्लरी घालाय पाहिजे.
आबा, अहो एवढ्या रानाला स्लरी द्यायची म्हणजे सोपी गोष्ट नाही.
अरे शामराव, आहेस कुठे? पृथ्वीराज स्लरी फिल्टरचं नाव ऐकलंय का? जीवामृत वा शेण स्लरी गाळून थेट ठिबक मधून देता येतं, शंभर टक्के बिना मजुरीचं.
अरे पोरा, ही रासायनिक खतं घालून शेतीची पार माती झाली. शेण स्लरी घालाय पाहिजे.
आबा, अहो एवढ्या रानाला स्लरी द्यायची म्हणजे सोपी गोष्ट नाही.
अस्मिता ऑर्गॅनिक फार्मवरती इथे आहोत आणि इथे उपसेन साहेबांच्या फार्मवरती.
अरे शामराव, आहेस कुठे? पृथ्वीराज स्लरी फिल्टरचं नाव ऐकलंय का? जीवामृत वा शेण स्लरी गाळून थेट ठिबक मधून देता येतं, शंभर टक्के बिना मजुरीचं.
अरे पोरा, ही रासायनिक खतं घालून शेतीची पार माती झाली. शेण स्लरी घालाय पाहिजे.
आबा, अहो एवढ्या रानाला स्लरी द्यायची म्हणजे सोपी गोष्ट नाही.
अरे शामराव, आहेस कुठे? पृथ्वीराज स्लरी फिल्टरचं नाव ऐकलंय का? जीवामृत वा शेण स्लरी गाळून थेट ठिबक मधून देता येतं, शंभर टक्के बिना मजुरीचं.
अरे पोरा, ही रासायनिक खतं घालून शेतीची पार माती झाली. शेण स्लरी घालाय पाहिजे.
आबा.